बोला.
माझं नाव रेखा गंगाधर सोनवणे. मी या वहिनींकडे आली, SHALINI JADHAV यांच्याकडे आली होती. यांनी सांगितलं का बाबा ही मॅट जर घेतली तर तुमचे पाय दुखतात, गुडघे दुखतात, ॲसिडिटी होते, झोप लागत नाही. तर मी म्हटलं की मग तुमच्याकडे हाय मॅट तर द्या मला, मी पण बघते, मला अनुभव येतो का. मग त्यांनी दिली मला मॅट, मग मी घेतलंय, मला एक दिवसामध्ये फरक जाणवला. मग मी अशीच माझ्या बहिणीकडे गेली सहज भेटायला. मग तिचे सासूला सासू बोलत होते, बाबा गुडघे दुखतात, मला पण झोप येत नाही, मला थायरॉइड आहे. तर मी सांगितलं आमच्या तिथं शालिनी वहिनी आहे, त्यांनी मला एक मॅट दिली आहे, मला आराम आला एका दिवसात, तर तुम्हाला पण घ्यायची असेल तर घ्या तुम्ही, येईल आराम तुम्हाला. तर त्यांनी पण आता ऑर्डर केली.
तर म्हणजे
त्याच्यामुळे त्या मॅटमुळे मला चांगला अनुभव आला, व्यवस्थित झोप लागते, त्याच्यामुळे मला ॲसिडिटी होत नाही. म्हणून मला पण आवडली ती, तुम्हाला आवडेल तुम्ही पण घ्या.
मेन म्हणजे आता कसं आहे, ताईंना मेन म्हणजे झोपेचा मेन खूप त्रास होता. मला त्या बोलायचं का बाकी सगळं काय असेल पण मला.